हॅलो मित्रांनो, नमस्कार. एक कविता आपण सादर करत आहोत. आयुष्य हेची आता तुझे, माझी ती स्वप्न, माझी ती आकांक्षा, तुझ्या येण्या पूर्ण ही झाली, आयुष्य हेची आता तुझे. जीवन हे तुझ्या सोबती, सुख समृद्ध तुझ्या माझ्या भोवती, तुझ्या येण्या पूर्ण ही झाली, आयुष्य हेची आता तुझे. नातं हे नवे जसे नव फुलांची कोवळ्या कळ्या, मधुर रसांची तुझ्या येण्या पूर्ण ही झाली, आयुष्य हेची आता तुझे. कविता आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.